Hello. Hello.
Hello hello Shri Swami Samarth ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई, तुमचा फोन आला. म्हणजे असा तर माझा फोन सायलेंटवरच होतो. पण माझ्या नणंदबाई आल्या होत्या नेमक्या.
बर.
त्या मला लगेच तो सायलेंट करावा लागला.
नाही नाही, पण तुम्ही आज घेतले नाहीत ना न- अनुभव?
आता. घेतले दिवसभर.
मी मी ट्राय करत होते पण त्यावेळी नाही घेतले.
हो का? किती वाजता असेल? दुपारी असेल ना?
साडेपाच ला.
हां, मग मी पाचला तशी बंद करते ना ताई.
हो का, साडेपाच ला बंद करतात का?
हां.
बर बर.
हं, मग संध्याकाळीच आल्या होत्या त्या.
हा, संध्याकाळीच हे केलेलं होतं.
हं, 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 हं.
तर ते मला गणपतीपुळेचा जो आहे, गणपतीपुळेचा वरती ते मस्तिष्क आहे ना, त्याचा फोटो सापडला मला.
हां, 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 हां. हो, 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 हो. अरे वाह!
ओरि ओरिजिनल काढलेला मी.
अरे वाह! हां, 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 हां. किती छान हो ताई.
आणि हा, तर ते मला तर अनुभव शेअर करायचा होता.
हो, करा ना, करा ना.
हा, आणि ताई उद्या मला अ, ते जे तुमचा गणपतीचं मी नेपाळचं सांगितलं ना, ते नेपाळचे मी गणेश सांगितलं, तर त्यांचं एक पेंटिंग आहे स्पेशल, पेंटिंग कसं करतात वगैरे ते गणपतीचं.
हो, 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 हो. हां. हं. अच्छा, अच्छा. एवढं खोलवर तुम्हाला माहिती आहे तिथलं?
हा ताई मी अभ्यास केला हो.
अरे वाह!
हा, मी विजिट वगैरे केलं, तर तिथं ते विजिट वगैरे दिलं, ते कसं मेडिटेशन पोज मध्ये कसं ते करत होते, ते सगळं बघितलं होतं.
किती छान. नुसतं हां. हं. हो, हो. हां.
हा, मग ते मी विचार केला की आता गणपतीचं आहे, मग ते काय दोन दोन तीन दिवस तुम्ही बिझी होतात वाटतं.
बरोबर, बरोबर.
हा, मग त्यावेळी करायचे होते पण आता.
तुम्ही म्हणजे तसं कसं बोलू का ताई?
हा.
तुम्ही म्हणजे ज्ञानाचा घडा आहे.
का हो?
ज्ञानाचा घडा आहे तुम्ही म्हणजे.
हो ना. हा
<chuckles> एवढं छान माहिती मिळते ना तुमच्याकडनं, की असं वाटतं की आता आपण आत्ता तिथेच जाऊन आलोय की काय असं वाटतं.
हा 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 हा. नाही ताई, काय आहे माहित आहे, या या ज्या गणपती घडवतात किंवा आपल्या मूर्ती घडवतात ना, त्याच्या माग खूप अ, पिढ्यानपिढ्याची कष्ट आहे ताई.
हं. हां, हां, हां. अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
आणि हा, आणि त्याला काय असतं ते ज्यावेळी मूर्ती घडवतात तर त्यांच्या अंतर्मनामध्ये त्या देवतेची अ, हे असते, मूर्ती अ, दिसत असते.
हं. हां. हां, बरोबर.
आणि ते त्या म्हणजे ते साधारण ते लोक ना आपण जागृत अवस्था म्हणतो ना, ते समाधी अवस्थामध्ये मेडिटेशन पोजमध्ये पोचलेले असतात.
अगदी, अगदी.
मग त्याच्यानुसार ते काय करतात, ते ते त्यानुसार ते आपलं चित्र काढतात किंवा ते सगळ्या गोष्टी हे करतात.
हं. बरोबर, बरोबर. बरोबर.
हा, मग त्यामध्ये ते काय कसं आहे, ते ते खूप डिटेलमध्ये आहे.
हां, हां, हां.
तर पण ते आपल्यासारख्याला, आपण कसं आहे फक्त मूर्तीपूजा करतो ना, या लेवलवर आहे.
बरोबर, बरोबर. त्यांना ते साक्षात दिसतात समोर.
हा ना, साक्षात दिसतात आणि त्यांना ते बरं वाईट त्यांना ते डायरेक्शन देत असतात ना.
सग बरोबर, बरोबर.
बरं ताई, आज अशी सर्व सेवेकरांना मी आज वंदन करते.
हं.
आणि आपल्या बरं काय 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 सेवेकरांचं माझ्या याच्यामध्ये मेसेजेसमध्ये त्यांनी सांगितलं होतं की तुमचा आवाज थरथरतोय म्हणून किंवा तुम्ही हे, तर त्या सेवेकरांना मी सांगू इच्छिते की माझा आवाज थरथरत नाही आहे.
हं, हं.
It's a problem of फोनचा काय काय वेळा प्रॉब्लेम असू शकतो हा.
हं. हं, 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 हं.
आणि त्या काळामध्ये ताई, त्या काळामध्ये इकडं नेटवर्किंग इश्यू चालू होता कोल्हापुरामध्ये, भरपूर पाऊस सुरू होता.
हं. बरोबर, बरं. हं, हं. हो, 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 हो.
आणि मी स्पेशली सांगितलेलं होतं की की गणपतीच्या वेळेला मी एवढे अनुभव जे आलेले आहेत, जे मी पाहिलेले आहेत, मी सगळे शेअर करेन म्हणून.
हं. हं, हं. बरोबर. हो, हो.
आणि ताई गणपतीच्या बाबतीत आपण बघितलं तर गणपतीच्या बाबतीत हा जो आहे तर ते इंडोनेशियामध्ये असो किंवा बालीमध्ये असो किंवा श्रीलंकेमध्ये असो किंवा याच्यामध्ये आपलं इंडियामध्ये असो, नेपाळमध्ये असो, जवळजवळ तिबेटमध्ये असो, आठ ते दहा कंट्रीजमध्ये ताई, हा बौद्ध याच्यामध्ये सुद्धा ती लोक गणपतीची पूजा करतात स्टार्टिंगला, म्हणजे सुरुवातीचे देवता म्हणून हा करतात.
हं, हं. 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 हं, हं. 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 हां, हां, हां. हो ना?
आपल्याला ते माहित नसतं.
हां, बघा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे
बरोबर. हं.
हे जे आहे याच्यामध्ये अ, ते पूजा करतात आणि सगळीकडं ते अ, हे करतात, म्हणजे ते ते त्यांची पद्धत वेगवेगळी असते, पण ते नमन करतात अ, आमच्यावर संकट येऊ नये म्हणून.
हं. बरोबर, हां. गणपतीला. हं, हं, हं.
तर आत्ताची जी गोष्ट मी आत्ताची जी मी अनुभव सांगणार आहे तुम्हाला, तो साधारण ताई घडलेला किती साधारण दोन हजार तेवीसचा आहे, फेब्रुवारी
हं, हं, हं. हं. अच्छा. हां, हां.
दोन हजार तेवीस सालचा आहे. तर त्याच्या आधी मी तुम्हाला पार्श्वभूमी सांगते की दोन हजार एक जून दोन हजार अठराला मी
हं, हं, हं. हं. हं.
अ, रत्नागिरीला हजर झाले.
अच्छा. हां, हां.
हां, मग त्याच्या आधी मला माहीत नव्हतं की रत्नागिरी मला अ, माझी बदली अ, शासकीय बदली रत्नागिरीला होणार.
हं. अच्छा.
आम्ही माझे दोन्ही भाऊ, माझे आई-वडील वगैरे सगळे पती मिळून साधारण अ, हे दोन हजार आम्ही जूनला हे झालं, एप्रिलमध्ये गणपतीपुळ्याची ट्रिप काढलेली आम्ही होती, फॅमिली ट्रिप.
हां. हं. अरे वाह!
हां, आणि त्यावेळी गणपतीचं दर्शन घेतलेलं होतं.
हं, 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 हं.
आणि लगेच याच्यामध्ये मे मे मध्ये माझी ऑर्डर आली की गणप रत्नागिरीला मध्ये आणि त्या विभागामध्ये फक्तच माझी एक मी एकमेव होते की पुणे विभागावरून मी मुंबई विभागामध्ये ट्रान्सफर झाली माझी.
अच्छा. हं. ओह!
हं, म्हणजे विभाग सोडून जायला कोण तयार होत नाही ना.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
पण पहिल्यांदा नाखुश होते पण झाले मी मी विचार केला की गणपतीचे गणपतीचा आशीर्वाद आहे, मग हजर झाले मी.
हां, हां, हां.
तर आणि मग तिथं तिथल्या याच्यामध्ये रमले गेले मी.
अरे वाह! हो.
हां, तर मग दोन हजार तेवीस ला माझ्या दोन आत्या आहेत.
हं.
एक आहे एक आहे साधारण अडुसष्ट वर्षाची चुलत आत्या आणि दुसरी चौसष्ट वर्षाची आहे.
हां, हं.
दोघींची म्हणजे चुलत माझ्या आजोबांच्या भावाच्या बहिणी आहेत, पण माझ्या वडिलांना भाऊ किंवा हे नाही आहे, बहीण नाही आहे, म्हणून मी हा त्यांना मी आत्या मानलेलं आहे.
एकुलता एक आहे. हां, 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 हां.
आणि त्या लहानाच्या मोठ्या आमच्याकडे झाल्या, आता त्यांना नातवंड आलेली आहे.
अरे वाह! हां.
मग त्यावेळी माझ्याकडे त्या राहायला आलेल्या होत्या. मी त्यांना बोलवलेलं की बाबा तुम्ही माझ्याकडे दोन दिवस दोन तीन दिवस राहायला या, मी तुम्हाला कोकण दर्शन करवते.
हां, हां. अरे वाह! हां, हां.
आणि एक आत्या आहे ती अडुसष्ट वर्षाची आहे ती ती याच्यामध्ये तिचा तिचे दोन्ही दोन्ही तिला तीन मुलं आहेत, तर त्यातली दोन मुलं, एक मुलगी आहे, मुलगा अमेरिकेत असतो आणि सून आलेली आहे तिला, आणि दोन्ही एक मुलगी सिंगापूरला असते आणि एक इथं इथं आहे.
हं, हं. हं, हं. हां, हां. हं. हां.
आणि तिन्ही मुली व्यवस्थित इंजिनियर्स वगैरे झाले. नातीला आता सहा नातवंड आहेत. वाटत नाही ती की फोटोवरून तिला एवढी नातवंड आहे.
ओह! अरे!
आणि दुसरी आत्या तिला दोन मुलं आहेत आणि एक मुलगा एक मुलगी, त्यांची लग्न होऊन त्यांना दोन दोन मुलं आहेत.
ओह! हं, हं, हं. हं.
म्हणजे असं सगळ्यांनी सक्सेसफुल होऊन त्या माझ्याकडे आलेल्या होत्या संसार हे करायला.
अरे वाह! अरे वाह! हां. हं, हं, हं.
मग त्यांना मी म्हणजे ठरवलं की मी आता त्यांना फिरवणार म्हणून.
हां, हां, हां.
आणि मग सकाळी आम्ही त्याला कोकणातले एक दिवस मी त्यांना सगळे देव वगैरे दाखवले वगैरे.
हं, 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 हं.
आणि दुसऱ्या दिवशी मला मी असा विचार केला की मी तसंही गणपतीपुळ्याला सकाळी कधी गे गेले तर दुपारी किंवा संध्याकाळी दर्शन घेतलेलं आहे.
हां, हां, हां.
मग सकाळी पहाटे कधी गेलेले नाही. मग आत्यांना म्हटलं की आपण एक काम करूया, आपण सकाळी आदल्या दिवशी जाऊया आणि पहाटे चार वाजता.
हं. हं. हं.
तो मी मागच्याही वेळी एका अनुभवामध्ये शेअर केलेलं होतं की गणप हे गणपती जे पुळे आहे त्याचं मस्तक आहे ते वरती आहे, सगळा डोंगर म्हणजे तो गणपती आहे आणि त्याचं मस्तक आहे ते वरती आहे आणि आपण पायथ्याला पक पाहतो ते धड आहे नुसतं.
हं. हं, हं. बरोबर, हां. हं. हं. हं, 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 हं.
आणि त्याच्या संदर्भ त्याच्या संदर्भात मी मागच्याही माझ्या व्हिडिओमध्ये सगळं हे इन्फॉर्मेशन दिलेली होती.
हं. हां, हां, हां.
तर मी यावेळी मी ठरवलं की आपण जाऊया. मग त्याप्रमाणे आम्ही गाडी करून गेलो. मी मी आणि माझ्या दोन्ही आत्या गेलो.
हां, हां.
गणपतीपुळे तिथं साधारण साडे साडेआठ नऊच्या दरम्यान पोहोचलो आणि संध्याकाळी दर दर्शन संध्याकाळी आम्हाला दर्शन मिळालं, प्रसाद मिळाला आणि तिथं जवळच्या एका लॉजमध्ये आम्ही थांबलो.
हां, हां. हां. हां, हां.
मग आता दोघींनी ठरवलं, तिघींनी ठरवलं की पहाटे उठायचं म्हणून लवकर. तर त्या दोघींना कसं ते त्यांचं त्या त्यांना मुलं आहेत, सगळ्या आहे, संसार आहे, त्यामुळे ते काय त्यांना किती वाजता दोन वाजता जरी उठवलं तयार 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 होतात ना.
अच्छा, हं. बरोबर, हां.
तसं मला पहाटे उठायचं म्हणजे जरा प्रॉब्लेमच येतो ना, की बाबा झोप कंप्लीट नाही झाले.
हं, हं, हं.
मला म्हणाले तू तू जर उठली नाहीस तर तुम्हाला तुला आम्ही तसंच वडत नेणार म्हणाले. ठीक आहे म्हटलं, मी उठतो, गणपतीसाठी मी उठायला तयार आहे म्हटलं.
अरे बापरे! <chuckles> हां. बरोबर. हां, हां.
आणि पहाटे तीन वाजता आत्यानं गजर इतक्या जोरात लावला, ती नर्स आहे तिनं इतका जोरात गजर लावला की तीन वाजता माझी झोपच कुठं पळाली.
हां. अरे बापरे!
आणि तिनं पहाटे तीनला गजर, मग सगळं आवरून वगैरे, आणि थंडी इतकी इतकी हे होतो, मी म्हणत होती की थंड हवामान, इतकी चिल्ड होतं त्यावेळी पहाटेचं.
हां. हो, हो.
तुम्हाला माहित आहे की समुद्रकिनारी कसं असतं, दिवसभर तापतं आणि संध्याकाळी गरम होत, हे थंड असतं खूप.
बरोबर. बरोबर.
मग त्यावेळी मग आणि अशा वेळी काय झालं, हॉटेलमध्ये ना गरम पाण्याची सोय आम्ही त्यांना सांगितलेली आम्हाला पाहिजे म्हणून आम्ही चार वाजता प्रदक्षिणेला जाणार आहे.
हां. हां. हं.
मग त्यावेळी सगळे वेटर वगैरे सगळे झोपायला गेलेले असते.
हां, हां.
ऐनवेळी गिजर बंद पडला.
हं. अरे, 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 अरे!
हा गिजर बंद पडला. मग आम्ही खाली आत्या मी खाली हे करायला गेलो, हुडकायला गेलो वेटरला वगैरे, आणि त्याला सगळा तो झोपलेला होता त्याला उठवला.
हं, हं, हं.
आणि म्हटलं चल आम्हाला लवकर गरम पाणी दे म्हणून.
हां, हां.
तीन तीन चार बादल्या गरम पाणी गेलं हे.
हां, हां, हां.
तर त्यांना आम्हाला अ, अ, शेजारची खोली उघडून दिली आणि त्यातलं गरम पाणी घ्या म्हणून सांगितलं.
हां. हां.
आम्ही त्याप्रमाणे शेजारच्या खोलीतलं गरम पाणी आणून सगळं चार वाजेपर्यंत सगळं आम्ही आटपलं.
हां, हां. हं. हां, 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 हां.
आणि गणपतीच्या दर्शनाला नि निघालो. तर चार वाजता चार साडेचारच्या दरम्यान आम्ही निघालो.
हां, हां.
तर त्या साधारण मंदिर जे असतं ते साडेपाचला उघडतं.
हं. अच्छा, हां.
एवढ्या लवकर अ, उघडत नाही ते चारला वगैरे. त्याची पहिली आरती पाच वाजता आहे. मग आम्ही काय सांगितलं की आता तोपर्यंत आपण प्रदक्षिणा घालूया.
हां, हां. बरोबर, हं.
आणि आम्ही साधारण तुम्ही बघितलं असेल की जाताना एंट्रन्सला हे केलं, इतकं थंडी वाजायला लागली, कुडकुड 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 असं व्हायला लागलं आम्हाला.
आई गं! हं, हं.
आणि मग त्यावेळी मी माझ्या अ, मला असं लक्षात आलं, आत्या मला म्हणाल्या, काय तू आमच्यापेक्षा म्हातारी झालीस काय? त्या सगळ्या साठीच्या पुढच्या. आणि मला मी म्हटलं अगं मला चहाची तल्लफ आली आहे.
<chuckles>
म्हणजे गणपतीचं दर्शन सो- घ्यायचं सोडून तू चहा चहाच्या मागं काय लागते म्हणाले.
<chuckles> <laughs>
चल म्हणाले आमच्या बरोबर, नुसतं चहाची हुकी आले. कारण टीचिंग मध्ये असल्यामुळे आम्हाला चहा लागतो हो.
हं. बरोबर, बरोबर.
हा, दहा वाजता आणि चार वाजता हे म्हणजे सुट्टीचं असलं की आम्हाला चहाची तलफ येते.
हो, हो, हो.
मग तसंच मी त्या दोघी तराट, त्या उंच हाईट ना जादा आहेत ना, त्यामुळं त्यांनी ते हे करताना प्रदक्षिणा मारताना ते फा फास्ट मारायला लागल्या.
हां, हां.
आणि मी म्हटलं असं एक काम करा, तुम्ही पुढं जावा आणि तिथं थांबा, मी येते हळूहळू.
हं. हं, हं. हां, हां.
तर कारण माझी एक कसं आहे, माझी हाईट कमी असल्यामुळं मी फास्ट चालायला लागलं तर अ, दोन्ही पावलातलं अंतर कमी पडतं ना माझ्या.
हं. हं. हां, हां.
मग त्यामुळं मग त्या हे केलं आणि चालायला लागलं.
बरोबर. हं. हं.
तोपर्यंत काय झालं, एवढ्यात साडेचार पाच वाजता मी विचार केला की गणपती बाप्पा, मी तर आली आहे तुझ्या अ, याला दर्शनासाठी, पण काय करू रे, मला खूप थंडी वाजायला लागली.
हं. हं.
मस्तपैकी हे अद्रक आणि वेलची घातलेला चहा मिळाला तर फार बरं होईल.
<laughs> हं.
आणि खूप मला म्हणजे असं गणपती बाप्पा असं म्हटल्यावर अ, मागून आवाज आला, आपको चाय चाहिए म्हणून.
हं. अरे वाह!
आणि एक चहावाला चहा घेऊन आलेला होता.
हां. अरे वाह! <chuckles> बघा.
अरे वाह! म्हटल्यावर मी म्हटलं, बाबा मला तो दे बाबा म्हटलं, मी माझ्या आत्या माझ्याकडे पैसे नव्हते त्यांच्याकडून घे घेऊन देते म्हणून.
हं. हां, हां, हां.
चांगले तीन कप अ, चहा पिले. इतका अप्रतिम चहा होता तो.
बापरे!
असं वाटलं की गणपती बाप्पांना मा चहावाल्याला माझ्यासाठीच अ, बोलवलंय तिथं, पाठवलं.
हं. पाठवलं. <chuckles> हं, हं.
आणि मग पुढं गेले, हळू-हळू अ, जायला लागले. मग साधारण कसं होतंय, साडेपाच सहा साडेपाचच्या दरम्यान ते मस्तक आहे तिथं पोहोचले मी तिथं.
हं. हं, हं. अच्छा, हां.
तिथं छोटं देऊळ आहे आणि असं खालीच ते मस्तक आणि सोंड आलेली आहे. तर तिथं ते हां, तिथं जे भटजी होते ते फुलं घालत होते त्याला ह्याच्यामध्ये.
अरे वाह! हं, हं.
मग मी त्यावेळी ज्यादा कोणी नव्हते ना, कोणी ज्यादा लोकं आलेली नव्हती दर्शनासाठी वगैरे भाविक.
हां, हां. हां, हां. हां, हां, हां.
तर मग मी त्या यांना पुजाऱ्यांना नमस्कार केला वगैरे. तर ते मला म्हणाले, मी म्हटलं तर ते असं काय करतात ते मस्तक असतं ना त्याच्या भोवती सगळे फुलांना ते सजवतात सगळं.
हां, हां. हं. हां.
तर ते पुजारी मला म्हटले, मी म्हटलं मला नमस्कार करायचा आहे वगैरे. तर त्याच्याकडे भरपूर अशी लाल कलरची, तुम्हाला माहित आहे ना, जास्वंदाची फुलं गणपती बाप्पाला खूप आवडतात.
हं, हं. खूप आवडतात. हो.
मग ते मग ते गणपती बाप्पाला मग ते म्हणाले की ताई तुम्हाला जर सजवायचं असेल तर तुम्ही माझ्याबरोबर सजवू शकता गणपती बाप्पाचं मस्तक.
हं. हं. अरे वाह!
हो ना.
हं.
तर मग मी नमस्कार केला आणि गणपती बाप्पाला म्हटलं, बाबा माझ्या परीनं तुला सजवण्याचा प्रयत्न करते म्हटलं.
हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि ते सबंध जवळजवळ एक दहा पंधरा मिनिटं ते पूर्ण त्याचा शृंगार होऊस तोपर्यंत मी आणि ते पुजारी सजवत होतो गणपती बाप्पाला.
हां, हां.
नंतर त्यांची आरती केली आम्ही.
हां, हां.
आणि नंतर मी ते त्याचा फोटो वगैरे काढला आणि नंतर निघाले मी.
हं, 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 हं.
तोपर्यंत मग सबंध असं हे होऊस तोपर्यंत साधारण ते दीड ते दोन किलोमीटर अंतर आहे.
हां, हां.
सबंध याला परिक्रमा म्हणतात ते गणपतीच्या देवळाला.
अच्छा, अच्छा. हां, हां.
मग ते पहिल्यांदा चढ आहे, नंतर उतार आहे सगळा. मग साधारण सहा सव्वा सहाच्या पाच साडेपाच सहाच्या दरम्यान आम्ही खाली आलो गणपतीच्या देवळामध्ये.
अच्छा, अच्छा. हं. हां, हां, हां.
मग तोपर्यंत कसं होतं, तोपर्यंत रात्र मावळत चाललेली होती आणि बरोबर इतकं सुंदर ते विलोभनीय दृश्य होतं की हळूहळू अ, सूर्य सूर्य उगवतीला होता आणि लाल भडक त्याची जी किरण होती हळू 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 त्या डोंगराच्या पल्याड असं हे होत होता, उगवतीला होता आणि त्याची किरण जी सगळी होती हळूहळू त्या देवळावर पडत होती.
हं. हं, हं, हं. अच्छा. हो, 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 हो. वाह! हां. हं. अरे वाह!
आणि इतकं सुंदर विलोभनीय दृश्य होतं की एक पाच दहा मिनिटं आम्ही तिथं उभं राहून बघतच होतो.
हं.
मी दोन्ही आत्या माझ्या ते.
हं, हं. हां, हां, हां.
आणि त्याचे फोटो पण मी काढलेले, तुम्हाला पाठवेन ते.
हो, पाठवा.
आणि ताई हा आणि ताई असं करता करता आम्ही मग साडेसहा वाजता आम्ही आलो ते सगळं हे केल्यावर.
हं, हं. हं.
आणि मग साडेसहाला आम्हाला तेवढी काय भाविक नव्हते, आम्हाला मस्तपैकी आरती मिळाली, सगळं हे की झालं.
हं, हं.
जवळजवळ सात साडेसात आठ वाजेपर्यंत मी त्या देवळामध्ये होते.
ओह! हां, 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 हां.
आणि मी आणि नंतर मी आणि माझ्या आत्यानी मिळून गणपती पुळेचे इतकं सुंदर दर्शन घेतलं.
अरे.
नंतर मी तिथंच होते, त्या म्हणाल्या की आम्ही जरा याच्यामध्ये तू येणार आहेस का समुद्रात?
हं.
मी म्हटलं मी इथं समुद्राच्या ठिकाणीच राहते, तुम्ही दर्शन घेऊन या म्हटलं समुद्राचं.
ओह!
मग ते असं करून मग त्यांना त्या दिवशी जाणार होत्या त्या परत, सांगलीला राहत होत्या त्या.
हां. हं.
मग त्यामुळे हा मग त्यांना बारा साडेबारा बाराला मी बसवलं रत्नागिरीच्या गाडीमध्ये, बसमध्ये, सांगली रत्नागिरीमध्ये.
हां, हां. हां, हां. हं. हां. हां, हां.
आणि अशा आणि नंतर ताई मला इतकं छान वाटलं, म्हणजे त्यांच्या दोघींच्या सहवासामुळे मला गणपती बाप्पाचं एवढं सकाळी दर्शन साडेचार पाच ला झालं.
हं. हां.
नाहीतर उभ्या आयुष्यामध्ये चोपन्न पंचावन्न वर्षाच्या आयुष्यामध्ये मी कधी घेत घेतलं नव्हतं ताई.
हं. बघा. <laughs>
मग ते गणपती बाप्पा ते इतकं सुंदर मला छान वाटलं. आणि मेन म्हणजे काय, मस्तकाची पूजा मला गणपती बाप्पाला अ, स्पर्श करायला कुठं मिळत नाही ना ताई.
हं. बरोबर.
असं कुठेही गणपतीला गेलं तर लांबून आपल्याला दाखवतात ना ते.
हो, हो. हं. हां, हां.
पण प्रत्यक्ष मला गणपती बाप्पाला स्पर्श करायचं मला भाग्य मिळालं, सौभाग्य मिळालं आणि इतकाच छान वाटलं मला.
अरे वाह!
जवळजवळ आठ दिवस मी ते आठवत होते. आणि मी विचार केला की गणपती बाप्पा आणि गणपती पुळे आणि रत्नागिरी हे मी आयुष्यात कधी विसरू शकणार नाही ताई.
हां, हां. हं, हं. हं.
हा मला जो अनुभव आहे मला शेअर करायचा होता गणपतीच्या दिवशी ताई.
खरं आहे, खरं आहे.
बरं ठीक आहे, तर मग आता मी शेअर केलेला आहे.
आई गं! हं.
आणि ताई उद्या साधारण मग ते पेंटिंगचं मला दाख म्हणजे शेअर करायचं आहे तुम्हाला, तेही पाठवते मी. तर कितीला साधारण, कारण तुमच्या नॉर्मल त्याच्यामध्ये नको, साधारण आठ साडेआठला करू का?
हो, हो, हो. हो चालेल आपण बघूयात जसं वेळ मिळेल तसं मी तुम्हाला मग कळवते तसं. आठ चालेल.
हां, मग मी तुम्हाला म्हणजे मी आधी पाठवून ठेवते ते पेंटिंग्स वगैरे.
हो, हो, हो.
ते त्याचं म्हणजे प्रोसिजर ते नॅचरल पद्धतीत, आपल्यासारखं नाही ताई त्यांचं. म्हणजे ॲक्रलिक कलर आणले आणि पेंट केलं असं नाही ताई.
नाही का?
त्यांची हा त्यांची शैली वेगळी आहे सगळी.
अच्छा, अच्छा.
आणि त्यांचं हा त्यांचं नावच वेगळं आहे.
अच्छा. हं.
आणि तुम्हाला पाठवते बघा. तर ते तिबेटियन वगैरे स्टाईलमध्ये जे आहे त्यांच्यावर बुद्धिस्टचा प्रभाव पडलेला आहे.
हां. हां, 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 हां.
त्याची स्टाईलच वेगळी असते ते.
हो. नक्की उद्या शेअर करा तुम्ही.
आणि ते क हा खर आणि ते कसं आहे, नॅचरल कलर्स वापरतात, आपल्यासारखे आर्टिफिशियल नाही.
अच्छा, अच्छा. हं, हं.
त्यामुळे हा त्यामुळे ते जे पेंटिंग्स आहेत ते जवळजवळ पाचशे सहाशे वर्ष तसंच राहतात.
तात अच्छा.
हा आणि त्याला म्हणजे खूप डिमांड आहे ऑल ओव्हर the world. त्यांचे जवळजवळ पन्नास साठ हजारापासून सुरुवात होऊन ते लाखामध्ये त्यांच्या प्राइजेस असतात ताई.
ओह! बापरे, बापरे!
आणि एक पेंटिंग तयार करायला त्यांना दोन ते तीन महिने लागतात ताई.
ओह!
हा खूप हे असतात.
मग ते तुम्हाला मी उद्या डिटेल्समध्ये सांगेन ते गणपतीचं हे आहे.
हं, हं. चालेल, चालेल. मी हे शेअर करते हां.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
आणि तुमचेही सुनीता ताई, तुमचेही आभार मानायचे आहेत, कारण तुम्ही माझ्यासाठी वेळ देता.
हं. अरे नाही ओ ताई, ती स्वामी सेवा आहे माझी. <chuckles>
अं, नाही, आणि स्वामींना सुद्धा ताई कसं आहे, एक एक दिवस मी सांगेन की स्वामींचे जे अनुभव आहेत
हं, हं.
ते मला पण आलेले आहेत ताई.
हो ना.
आणि इतके छान म्हणजे पॉझिटिव्ह, मला एकही स्वामींचा निगेटिव्ह अनुभव आलेला नाहीये.
नाहीच आहेत ताई स्वामी.
नाही, आणि पॉझिटिव्ह इतके छान आलेले आहेत आणि म्हणजे काय स्वामी असे समोर बोलतायत असं अनुभव आलेले आहेत.
हं. ओह!
म्हणजे हा, आणि त्यांनी खूप ताई मला साडेचार वर्ष चाललेलं, जवळजवळ चार वर्ष चाललेलं एक गोष्ट, ती आता स्वामींच्या याच्यामुळं घडली ताई आणि माझं हे झालं, सॉल्व्ह झाली ती केस.
हं. हं, हं, हं. हां. अरे वाह!
हा, मी डिटेल्समध्ये नंतर सांगेन आणि प्रूफही देईन ताई.
हो, हो, हो. चालेल. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.